नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा प्रतिनिधी यांची रिपोर्ट. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट अब्दुल रफिक यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा माननीय शरदचंद्र पवार यांची मुंबई येथील सिल्वर ओके या निवासस्थानी येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेट घेतली. यावेळी पवार साहेबांनी ॲडव्होकेट अब्दुल रफिक यांच्याकडून मलकापूर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. ॲडव्होकेट अब्दुल रफिक यांनी मलकापूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याकरिता आपली मजबूत दावेदारी सादर केली. मतदारसंघाचा तालुकानिहाय गोषवारा पवार साहेबांसमोर सादर केला. तसेच पक्ष स्थापनेपासून पक्षवाढीसाठी त्यांनी केलेल्या कामांचा लेखाजोखा मांडला. ॲडव्होकेट अब्दुल रफिक यांनी मलकापूर विधानसभा मतदारसंघात 21% मुस्लिम मतदार असल्याचे पवार साहेबांच्या निदर्शनास आणून दिले. माननीय शरदचंद्र पवार साहेबांसोबत ॲडव्होकेट अब्दुल रफिक यांच्या उमेदवारीबाबत अत्यंत सकारात्मक चर्चा झाली. यावेळी ॲडव्होकेट अब्दुल रफिक यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे मलकापूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याकरिता रितसर अर्जही सादर केला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा अध्यक्ष MD Sabir हे उपस्थित होते.